राम राम विद्यार्थी मित्रांनो, वेळेची गणना आपल्याला मात्रापर्यंत माहीत होती. अक्षराला उच्चार करण्यासाठी लागणारा कालावधी म्हणजे मात्रा. पुढं बघा काय घडतंय, लक्षात घ्या बाळांनो. आता या ठिकाणी साठ पळे एकत्र येतात आणि एक घटिका तयार होते. आपण म्हणतो आता बाबा शेवटची घटिका मोजत आहे, शेवटचा टाइम आहे. मग लक्षात घ्यायचं, अशी एक एक घटिका म्हणजे सहा घटिका एकत्र येतात आणि सहा घटिकाचा एक क्षण तयार होतो. मला क्षणाक्षणाला आईची आठवण येते. असा एक एक क्षण एकत्र येतो आणि चार क्षण जेव्हा तयार होतात त्या चार क्षणापासून तयार होतो एक निमिष, एक मात्रा. म्हणजे लक्षात घ्या, आपल्या डोळ्याची पापणी लावण्यासाठी जो कालावधी लागतो, उघडझाप होण्यासाठी जो कालावधी लागतो त्याला म्हणतात एक निमिष. लक्षात घ्या बाळांनो, डोळ्याची पापणी लावती आपली अशी, तो कालावधी म्हणजे एक निमिष. आले लक्षात? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.